तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 8वे धातुविज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण ॲल्युमिनियमचे निष्कर्षण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲल्युमिनियमची संज्ञा आहे Al, त्याचा अणुअंक आहे 13, रंग आहे रुपेरी पांढरा, इलेक्ट्रॉन संरूपण आहे 2 8 3 आणि संयुजा आहे 3. ॲल्युमिनियम अभिक्रियाशील धातू असल्यामुळे निसर्गात मुक्त अवस्थेत आढळत नाही. ऑक्सिजन आणि सिलिकॉन नंतर ॲल्युमिनियम हे तिसरे मूलद्रव्य आहे जे भूपृष्ठामध्ये मुबलक प्रमाणात आढळते. ॲल्युमिनियमचे त्याच्या मुख्य धातू बॉक्साईट Al2O3 NH2O पासून निष्कर्षण केले जाते. बॉक्साईटमध्ये 30% ते 70% इतके Al2O3 आणि उरलेला भाग मृदा अशुद्धीचा असतो. तो वाळू, सिलिका, आयर्न ऑक्साईड इत्यादींचा बनलेला असतो. ॲल्युमिनियम निष्कर्षणाच्या दोन पायऱ्या आहेत. त्यामधील पहिली पायरी आहे बॉक्साईट या धातुकाचे संहतीकरण. ॲल्युमिनियमचे मुख्य धातुक बॉक्साईट आहे. बॉक्साईटमध्ये silica SiO2, ferric oxide Fe2O3 आणि टिटॅनियम ऑक्साईड TiO2 या अशुद्धी असतात. बेअरच्या पद्धतीने अथवा हॉलच्या पद्धतीने अपक्षालन करून या अशुद्धी वेगळ्या करण्यात येतात. या दोन्ही प्रक्रियांमध्ये शेवटी निस्तापन क्रियेने संहत ॲल्युमिना मिळवतात. बेअरच्या प्रक्रियेत सर्वात आधी धातुक गोलाकार चक्कीतून भरडले जाते. त्यानंतर सारसंग्रहकामध्ये उच्च दाबाखाली 2 ते 8 तास कॉस्टिक सोड्याच्या NaOH द्रावणाबरोबर 140 डिग्री सेल्सिअस ते 150 डिग्री सेल्सिअस तापमानावर तापून त्याचे अपक्षालन केले जाते. Al2O3 2H2O, sorry, aluminium oxide उभयधर्मी असल्यामुळे सोडियम हायड्रॉक्साईडच्या जलीय द्रावणात विरघळते आणि पाण्यात द्रावणीय असे सोडियम ॲल्युमिनेट तयार होते. म्हणजेच बॉक्साईटचे सोडियम हायड्रॉक्साईडच्या द्रावणाने अपक्षालन होते. आता ही प्रक्रिया इथे आहे Al2O3 2H2OS अधिक 2 NaOH aqueous. त्याचं आपल्याला काय मिळतं? उत्पादित 2 NaAlO2 aqueous अधिक 3 H2O liquid. मृदा अशुद्धीमधील आयर्न ऑक्साईड हे जलीय सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये विरघळत नाही, ते गाळून वेगळे करण्यात येते. परंतु जलीय सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये मृदा अशुद्धीमधील सिलिका विरघळून पाण्यात द्रावणीय असे सोडियम सिलिकेट तयार होते. जलीय सोडियम ॲल्युमिनेट पाण्यात टाकून विरल केले जाते आणि नंतर 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत थंड केले जाते. यामुळे ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईडचे अवक्षेपण घडून येते. NaAlO2 अधिक 2H2O आपल्याला उत्पादित मिळतं NaOH अधिक AlOH3.
हॉलच्या प्रक्रियेत धातुकाची भुकटी करून घेतात आणि नंतर जलीय सोडियम कार्बोनेटसोबत सारसंग्रहकात तापून पाण्यात विद्राव्य असे सोडियम ॲल्युमिनेट तयार होते. त्यानंतर अविद्राव्य अशुद्धी गाळून या गलितास गरम करून त्यामधून कार्बन डायऑक्साईड वायू प्रवाहित करून त्याचे उदासीनीकरण करण्यात येते. यामुळे ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईडचे अवक्षेपण घडून येते. Al2O3 2H2OS अधिक NaCO3 Na2CO3 aqueous याचं उत्पादित आपल्याला मिळतं 2 NaAlO2 aqueous अधिक O2 अधिक 2H2O liquid. 2 NaAlO2 aqueous अधिक 3 H2O अधिक CO2 याचं उत्पादित मिळतं 2 AlOH3 अधिक Na2CO3. या दोन्ही प्रक्रियेत मिळालेला AlOH3चा अवक्षेपित गाळून धुवून कोरडा करतात आणि नंतर 1000 डिग्री तापमानाला तापवून निस्तापन करून ॲल्युमिना मिळवतात. 2 AlOH3चं उत्पादित आपल्याला मिळतं Al2O3 अधिक 3 H2O. Aluminium विद्युत अपघटनी क्षपण ही दुसरी प्रक्रिया आहे. ती काय आहे ती बघूयात आता आपण. या पद्धतीमध्ये ॲल्युमिनियाच्या वितळलेल्या मिश्रणाचे द्रवणांक 2000 डिग्री सेल्सिअस स्टीलच्या टाकीमध्ये विद्युत अपघटन केले जाते. या टाकीच्या आतील बाजूला ग्राफाईटचे अस्तर असते. हे अस्तर ऋणाग्राचे काम करते. वितळलेल्या विद्युत अपघटनी पदार्थात बुडवलेल्या कार्बन ग्रॅफाईटच्या कांड्यांचा संच धनाग्र म्हणून काम करतो. द्रवणांक 1000 डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी करण्यासाठी मिश्रणामध्ये क्रायोलाइट Na3AlF6 आणि फ्लुअरस्पार CaF2 मिसळले जाते. विद्युत प्रवाह जाऊ दिल्यावर ऋणाग्रावर ॲल्युमिनियम जमा होते. वितळलेले ॲल्युमिनियम विद्युत अपघटनीपेक्षा जड असल्याने टाकीच्या तळाशी जमा होते. येथूनच ते वेळोवेळी काढून घेतले जाते. ऑक्सिजन वायू धनाग्रापाशी मुक्त होतो. इलेक्ट्रोडवरील अभिक्रिया खालीलप्रमाणे होतात. धनाग्र 2O- उत्पादित मिळतं O2 plus 4E- ऑक्सिडीकरण आणि ऋणाग्र अभिक्रिया इथे आहे Al3+ plus 3E- Al liquid क्षपण. इथे आपल्याला ही इथे प्रक्रिया होते आणि ही जी 8.12 आकृती आहे यामध्ये ॲल्युमिनियमचे निष्कर्षण कशा प्रकारे होतं ते आपल्याला त्यांनी आकृती काढून इथे 8.12मध्ये दाखवले आहे. मुक्त झालेल्या ऑक्सिजन वायूची कार्बन ऋणाग्रापाशी अभिक्रिया झाल्यावर कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो. ॲल्युमिनियमचे विद्युत अपघटन होताना धनाग्राचे ऑक्सिडीकरण होत असल्याने वेळोवेळी ते बदलण्यात येतात.